Thackeray बंधू एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू आहेत. राज ठाकरेंकडून अद्याप त्यांची अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाहीये, तर ठाकरे गटाकडून आम्ही या युतीसाठी सकारात्मक असल्याचं सातत्याने सांगण्यात येत आहे. आता दोघे भाऊ एकत्र येणार का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. नेते एकत्र येणार की नाही हे अद्याप स्पष्ट नसलं तरी कार्यकर्ते आता एकत्र आल्याचं चित्र आहे. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे स्थानिक पदाधिकारी शिंदेंच्या विरोधात एकत्र आले होते. कल्याण ग्रामीणमधील पलावा उड्डाणपुलाचं काम संथगतीने सुरू आहे. या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय ठाकरे गटाकडून घेण्यात आला. या भागात सध्या शिंदेंचे राजेश मोरे हे आमदार आहेत. या उड्डाणपुलाचं काम 31 मेपर्यंत पूर्ण होईल असं राजेश मोरे यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं. दुसरीकडे या पुलाचं काम MMRDAच्या माध्यमातून सुरू आहे. याचाच अर्थ शिंदेंच्या खात्याकडनं याचं काम सुरू आहे. असं असताना आता 31 मे उजाडला असला तरी या पुलाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे ठाकरे गटाकडनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या आंदोलनात ठाकरे गटाकडून मनसेला देखील सोबत घेतलं. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख dipesh mhatre आणि मनसेचे माजी आमदार raju patil यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दोन्ही पदाधिकाऱ्यांकडून सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. त्याचबरोबर ठाकरे गट आणि मनसेच्या युतीबाबत ते सकारात्मक असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
आश्वासन सर्वसामान्य माणसांना सत्ताधारी पक्षातले लोक देत होते. आज 31 तारखेचं त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं. आम्ही बघायला आलो होतो 31 तारखेला उद्घाटन होत आहे का नाही. मग raju patil साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब, आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय, तुम्ही हे सामील व्हा. आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय. आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो.
राज्यात मनसे
चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल, परंतु ह्याचा निर्णय आमचे पक्षप्रमुख दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून.
दीपेशजीचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती 31 मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मिटिंग आहे, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. तर शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला, त्याच्यात बीजेपीची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ.
त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याबाबत त्यांच्या नेत्यांच्या पातळीवर निर्णय झाला नसला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून कार्यकर्ते मात्र एकत्र येण्यासाठी इच्छुक असल्याचं सध्या चित्र आहे.